नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला माहितीच आहे, आपले रांगोळीचे बिझनेस चालू आहे रांगोळीचा, किंवा मग कमळ आसन वगैरे बनवणं झालं, शिलाई रिलेटेड असे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करत असते. तर नवनवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न मी करत असते. माझे जे बिझनेस चालू आहे त्याच्यामध्ये मी नवीन काहीतरी ॲड करायचा प्रयत्न करत असते. तर मी कपड्यांचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे. सो माझा कपड्यांचा बिझनेस आधीपासूनच आहे, पण मी ऑफलाईन सेल करत होती आणि ऑनलाईन रिसेलिंग करत होती. पण रिसेलिंगमध्ये भरपूर अशा अडचणी येत होत्या, त्याच्यामुळे मी विचार केला की थोडंफार इन्व्हेस्ट करून मी स्वतः थोडं काहीतरी प्रोडक्ट घरी आणून ते मी स्वतः वस्तू चेक करून, प्रोडक्ट चेक करून मग कस्टमरला देऊ शकते. याच्याने काय होतं की कस्टमरला ट्रस्ट होतो आणि आपण स्वतः वस्तू चेक करून व्यवस्थित कस्टमरला आपण देत असतो, तर त्याच्यामुळे काही अडचणी येत नाही आणि इन केस आल्या तरी ते आपण लगेच ॲडजस्ट करू शकतो किंवा हँडल करू शकतो. तर रिसेलिंगमध्ये तसं नसतं, रिसेलिंगमध्ये दोन ते तीन जणं मध्ये असतात आणि त्याच्यामुळे ती प्रोसेस खूप लांब जाते. सो त्याच्यामुळे मी विचार केला की आपले कस्टमरला आपल्याला अजून काय चांगलं देता येईल. त्याच्यामुळे मग मी विचार केला की आपण स्वतः हे प्रोडक्ट घेऊन आपण कस्टमरला द्यायचे. तर मग मी एक सुरुवात केलेली आहे, थोडं इन्व्हेस्ट केलेली आहे मी. आता कुठलाही बिझनेस म्हटला म्हणजे थोडंफार इन्व्हेस्टमेंट त्याच्यात आपल्याला करावी लागते आणि रिस्क घ्यावी लागते. सगळ्यात महत्त्वाचं बिझनेसमध्ये रिस्क घ्यावी लागते. रिस्क घेतल्याशिवाय कुठलाच बिझनेस होत नाही. तर मी पण इथं रिस्क घेतली. अर्थात मग मी हे काम आधीपासूनच करते, पण ह्यावेळेस थोडंसं मी जास्त रिस्क घेतली आणि थोडं जास्त इन्व्हेस्टमेंट करून मी थोडं सामान जो आहे तो घरी मी भरलेला आहे. त्याच्यामध्ये कपडे आहेत लेडीज वेअर, त्याच्यामध्ये मग तुम्हाला leggings, kurti, top, three piece, त्यानंतर आपले ड्रेसमध्ये जेवढे पण पॅटर्न आहेत, पंजाबी ड्रेसमध्ये अफगाणी सलवार, पटियाला सलवार, त्यानंतर मग थ्री पीस सी सूट आहे पॅन्टवाले, त्यानंतर अनारकली पॅटर्न, असे सगळे पॅटर्न मी थोडे थोडे पीस मागवलेले आहेत आणि मी स्वतः चेक करून कस्टमरला देत असते. त्याच्यामुळे काय होतं, कस्टमरमधलं आणि आपलं रिलेशन हे थोडंसं चांगलं होतं, ट्रस्ट होतो एकमेकांना आणि आपण प्रोडक्ट चांगला देतो आहे, त्याच्यामुळे कस्टमरला पण एक विश्वास असतो आणि ते पण सहज आपल्याला ऑर्डर देत असतात. तर त्यासाठीच मी ही थोडी रिस्क घेतलेली आहे. तर मी ऑफलाईन तर देतच होती, ऑफलाईन मी सेल करतच होती, पण म्हटलं आता सोशल मीडियाचा वापर करून आपण अजून आपलं प्रोडक्ट चार लोकांपर्यंत जास्त पोहोचावं आणि चांगलं प्रोडक्ट मिळावं. तर त्याच्या तर इथे बघू शकतात, आता माझं ऑफलाईन पण कस्टमर्स चालतात आणि ऑनलाईन माझं ऑफलाईन ऑनलाईन दोघं चालू असतात ऑर्डर. तर आता इथं ऑफलाईन काही कस्टमर आलेले होते बघायला, तर त्यांना असं नसतं ना की आपण एक ड्रेस दाखवून द्यायचा, आपल्याला सगळे पॅटर्न त्यांना दाखवावे लागतात, बाकीचं चॉईस त्यांची असते. पण ज्या वेळेला आपण ते कस्टमर गेल्यानंतर हा जो सगळा सामान पसरलेला असतो, सगळे ड्रेस मोकळे झालेले असतात, ते सगळे फोल्ड करणं व्यवस्थित, म्हणजे पिशव्या आहेत, त्याच्या कॅरीबॅग आहेत, त्या कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित ठेवून ते एका जागी ठेवणं, हे काम त्याच्यानंतर पुरतं. आता याच्यात पण मेहनत आहे, नाही आहे असं नाही आहे. आता बरेच जणं म्हणतात मग ड्रेस विकलं त्याच्यामागे एवढा पैसा तेवढा. लोकांना काय पैसा दिसतो पण त्यामागची मेहनत दिसत नाही. तर मेहनत प्रत्येक कामाच्या मागे असते मैत्रिणींनो, असं नाही की कुठलंच काम बिना मेहनतीचं आहे आणि मग ते तुम्हाला सहज पैसा मिळून देईल, असं नसतं. आता मी इथे इन्व्हेस्टमेंट जरी केलेली आहे तरी ऑफलाईनमध्ये जर कोणी कस्टमर आले तर मला हे सगळे ड्रेस त्यांना दाखवावे लागतात. आता काही कस्टमर असतात जे समजदार असतात, तर ते पूर्ण ड्रेस नाही उघडून बघत, एक एक दोन दोन पीस फक्त बघतात. पण काही कस्टमर असे असतात की त्यांना हे पण ओपन करून बघायचं, ते पण ओपन करून बघायचं, ते पण ओपन करून बघायचं, असे त्यांचे डिमांड असतात. पण कस्टमरला हँडल करणं आपल्या हातात असतं. आपण कस्टमरला डिरेक्टली सांगू नाही शकत की तुम्ही एकच पीस ओपन करा, सगळे नाही होणार किंवा मग असं. कारण कसं आहे, बिझनेस करायचं असेल ना तर आपल्या तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून बिझनेस करावा लागतो, तरच आपला बिझनेस सक्सेसफुल होतो. नाहीतर आपण म्हणू मग आम्ही तुम्ही एवढं ओपन करता आणि मग हे आणि ते. आता भरपूर कस्टमर असे बघून चालले जातात, घेत काहीच नाही. पण त्यावेळेलाही आपल्याला संयम ठेवावा लागतो. ते पहिल्यांदा बघून जातील, दुसऱ्यांदा जर त्यांचं मन पलटलं तर ते दुसऱ्यांदा घेऊन पण जातील. पण बिझनेसची सुरुवात जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला अशा प्रकारे करावी लागेल. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवूनच बिझनेसची सुरुवात करावी लागेल. सो हा जो सगळा पसारा पसरलेला होता तो सगळा मी एक एक फोल्ड करत होती. म्हटलं चला असं काही शूट होत नाही आहे तर हे थोडंसं शूट करून आपल्या मैत्रिणींपर्यंत आपण एक मेसेज पोचवावा की घरी बसून काहीतरी इन्व्हेस्टमेंट करून आपण कुठल्या तरी बिझनेसला सुरुवात करावी. आता मी म्हणत नाही की तुम्ही कपड्यांचाच बिझनेस चालू करा, ज्याच्यात तुम्हाला आवड असेल त्याच्यात तुम्ही तुमचं जे स्टार्टअप आहे ते चालू करू शकतात, बरोबर. आता राहिला प्रश्न, आता हा बिझनेस मी चालू केलेला आहे तर बऱ्याच मैत्रिणींना रिसेलिंग करायची इच्छा असेल तर त्यांनी मला कमेंट करायची आहे. मी एक रिसेलिंग ग्रुप तयार केलेला आहे की माझ्या थ्रू बऱ्याच मैत्रिणी रिसेलिंग करतायत, कारण प्रोडक्ट माझ्या हातात आहे त्याच्यामुळे मी शंभर टक्के गॅरंटी देते की प्रोडक्ट कसा आहे. सो रिसेलिंगला पण तुम्हाला टेन्शन नाही. जर तुम्हाला पण रिसेलिंग करायचं असेल तर मला कमेंट करा किंवा माझा नंबर जो आहे त्या नंबरला मला मेसेज करायचा आहे, मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून देईल आणि घरी बसून तुम्ही रिसेलिंगमधून पण पाच पन्नास रुपये कमवू शकतात. सुरुवात तुमची रिसेलिंगपासून करा, काही हरकत नाही. मी पण रिसेलिंगपासूनच सुरुवात केली होती. रिसेलिंग केल्यानंतर मगच आपण कुठलंही मोठं पाऊल उचलू शकतो. रिसेलिंग केल्या केल्यानंतर कस्टमर आपल्याकडे गोळा होतात. कस्टमरचा ट्रस्ट बसणं महत्त्वाचं असतं. त्यांना चांगलं प्रोडक्ट गेलं तरच त्यांचा पण ट्रस्ट आपल्यावर बसेल.
तर अशा पद्धतीने मग माझं हे बिझनेसचं छोटासा जो बिझनेस आहे त्याला मी सुरुवात केलेली आहे. सो व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जेणेकरून अजून मैत्रिणींना थोडंसं मोटिवेशन मिळेल आणि त्यांना पण प्रेरणा मिळेल की आपण पण काहीतरी करू शकतो. सो कमेंट करा आणि जर तुम्हाला पण काही प्रोडक्ट घ्यायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देऊन देईल, त्या नंबरला बुकिंग करायचं आहे. तुम्हाला पण कुठले ड्रेस बघायचे असतील तर मला व्हॉट्सॲप नंबरला मेसेज करा, मी तुम्हाला सगळे ड्रेसचे कुर्तीचे फोटो सेंड करेल. तुम्हाला आवडेल तर तुम्ही घेऊ शकतात. सो चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.